हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे पोह्यापासून बनवलेला चटपटीत नाश्ता. आपण नेहमी कांदा पोहे तर खातोतच, पण त्याच पोह्यापासून वेगळा एकदम क्रिस्पी व टेस्टी स्नॅक्स बनवला तर मुलांनाच काय, मोठ्यांना पण नक्कीच आवडेल. चला तर मग पोह्याचा एकदम चटपटीत आणि क्रिस्पी स्नॅक्स बनवायला सुरुवात करू. इथे मी हे एक वाटी पोहे घेतलेले आहे. मार्केटमध्ये कांदा पोह्यासाठी जे पोहे भेटतात मी तो पोहा घेतलेला आहे, पण इथे तुम्ही कोणताही पोहा घेऊ शकता. तर अगोदर हे पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि यामधली सर्व घाण आणि जी काही डस्ट आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर हे पोहे स्वच्छ पाण्यातनं धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुण्यासाठी नॉर्मल पाण्याचाच वापर करायचा आहे आणि चाळणीमध्ये टाकून पोहे धुवायचे, म्हणजे त्यामुळे पोह्याचा खूप लगदा होणार नाही किंवा मग पोहे जास्त पाणी शोषून नाही घेणार. मग धुवून झाल्यानंतर हे पोहे कोरडे करून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये जर तुम्ही असे कोरडे केले तर ते खूप लवकर त्यातलं पाणी निथरून जाईल, म्हणून शक्यतो चाळणीमध्ये ठेवून पोहे धुवून मग हे कोरडे करायचे आणि एकदम असे मोकळे होतील असे कोरडे होऊ द्यायचे आहेत. मग नंतर हे पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. पोहे कोरडे होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि मग हे ताटामध्ये काढल्यानंतर याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने हे एक वेळेस मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पोहा एकदम मऊ होईल आणि असा एकदम पिठासारखा होईल असा बनवून घ्यायचा आहे. हे पोहे पाण्यातून काढून घेतल्यामुळे यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये ओलसरपणा आहे, म्हणून हे लगेच मऊ होतात आणि याचा एकदम पिठासारखा असा लगेच उंडा तयार होतो. यामध्ये उकडलेला बटाटा ॲड करायचा आहे. त्यासाठी इथे मी हे मध्यम आकारामधले दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याला किसून घेतलेला आहे, जेणेकरून याचे छोट्या छोट्या गाठी नाही राहणार अशा पद्धतीने. मग नंतर त्यामध्ये दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमच धनेपूड, अर्धा चमच चाट मसाला, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच तिखट आणि पाव चमच हळद घ्यायची आहे आणि आपल्या आवडीनुसार कट केलेली बारीक कोथिंबीर घ्यायची आहे. मी हा एक मध्यम आकारामधला कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा कट केल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवलेलं होतं, कारण कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि जर हा कट केलेला कांदा जर ह्या मिश्रणामध्ये टाकला तर मग ते पातळ होईल. आणि इथे नाश्त्यासाठी हे मिश्रण आपणाला पातळ नाही ठेवायचं, हे घट्टच ठेवायचं आहे. म्हणून कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून याला मऊ होऊ द्यायचं आहे आणि मग त्यानंतर हाताने दाबून यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, कारण मीठ टाकल्यामुळे कांदा एकदम मऊ होईल. वरतून फक्त अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे, कारण आपण कांद्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. तर हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स म्हणजे हे पीठ मळल्यासारखं एकदम घट्ट मळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून पोहे, बटाटे आणि हे सर्व मसाले चांगल्या पद्धतीने एकजीव होतील असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं दाबून मिक्स करून घेतल्यामुळे हे चांगल्या पद्धतीने मऊ होईल आणि आपण हा जो नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे त्याचा आकार मग चांगल्या पद्धतीने येईल, म्हणून याला छान मऊ करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही या मिश्रणामध्ये तुमच्या आवडीनुसार अजून मसाले ॲड करू शकता आणि अजून भाज्या पण ॲड करू शकता. यामध्ये तुम्ही गाजर किंवा मग पत्तागोबी, शिमला मिरची ते पण ॲड करू शकता. आता इथे याचा छान घट्ट उंडा मळून मी घेतलेला आहे. तर इथे हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि या पिठामधला लिंबाच्या आकारा इतका छोटासा गोल उंडा घ्यायचा आहे आणि हातावरती याला चांगल्या पद्धतीने परत एक वेळेस मिक्स करायचं आहे, जेणेकरून याचे वडे बनवते वेळेस त्याला क्रॅक जाणार नाही आणि ते चांगल्या पद्धतीने गोल आकारामध्ये व्यवस्थित येतील. म्हणून याला एक वेळेस चांगलं मळून घ्यायचं आहे आणि याचे गोल आकारामधले आपण जसे एरवी वडे बनवतो तसे वडे बनवायचे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला कसाही आकार देऊ शकता, स्क्वेअरमध्ये, ओव्हलमध्ये किंवा मग साधा गोल आकार जरी ठेवला तरी पण ते दिसायला खूप छान दिसतात आणि खायला पण तितकेच टेस्टी पण लागतात. तर इथे एक वाटी पोहे आणि दोन बटाट्यापासून दहा वडे तयार झालेले आहेत. तर याला शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे अगोदरच मी हा फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमच तेल टाकायचं आहे. इथे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि हे तेल चांगल्या पद्धतीने सर्वत्र स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये हे वडे ठेवून द्यायचे आणि एका साईडनी तीन ते चार मिनिट याला फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा छान कलर येत नाही आणि याचा खमंग वास येत नाही याला तोपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर याला दुसऱ्या बाजूनी पलटवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हे वडे शॅलो फ्राय करण्याऐवजी फ्राय पण करून घेऊ शकता. जर हे तुम्हाला फ्राय करून घ्यायचे असतील तर याला अगोदर ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घ्यायचे, मग त्यानंतर याला फ्राय करायचं. पण इथे मी हे शॅलो फ्राय करणार आहे, कारण हे जास्त ऑइली पण नाही होणार आणि एकदम क्रिस्पी पण लागतील.
तर हे दोन्ही साईडने तीन ते चार मिनिट चांगले फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतून पण चांगले शिजल्या जातील आणि वरून ते क्रिस्पी लागतील आणि आतून पण असे एकदम सॉफ्ट लागतील. तर हा पोह्यापासून बनवलेला एकदम क्रिस्पी असा स्नॅक्स तयार आहे. तर तुम्ही पण एक वेळेस हा स्नॅक्स नक्की ट्राय करा व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.